नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकाच आयताकृती कापडापासून मिनी ट्रॅव्हल bag किंवा लंच bag किंवा शॉपिंग bag किंवा तुम्ही पिकनिक bag पण म्हणू शकता हिला, अशा पद्धतीचे आहे. तर जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी झटपट अशी शिवून तयार होते. आणि तुम्हाला नक्कीच माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या उरलेल्या साडीचा रियूज बघणार आहोत. ॲक्च्युली या साडीपासून मी या अगोदर एक ना कॅरम बोर्डसाठी कव्हर शिवून दाखवलं होतं. ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी सांगते. हवं तर त्या कॅरम बोर्डची कव्हर मी आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये लिंक देऊन ठेवते, तुम्ही नक्की बघा. आणि त्याच साडीचं, त्यातूनच उरलेल्या साडीचा रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर बघा, डबलमध्ये ही साडी टाकून घेतली आहे आपण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी अशी आडवी टाकते म्हणजे एकदम प्रॉपर दाखवता येईल. आणि त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी आहे अठ्ठावीस इंच आणि रुंदी आहे वीस इंच, तरीही तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, लांबी आहे अठ्ठावीस इंच आणि रुंदी आहे आपली वीस इंच. आता अस्तरसाठी पण मी इथे ह्याच साडीचा कपडा घेत आहे, त्यामुळे मी इथे डबलमध्ये साडी टाकून घेतलेली आहे. म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पण आपलं सेमच असणार आहे, एकच साडी, तुम्ही वेगळं पण घेऊ शकता. आता गोणीपेक्षा साधारणतः मी एक इंच कपडा वाढवच कट केलेला आहे, क्विल्टिंग करताना सोपं जावं यासाठी. तर बघा, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी जी गोणी आहे ती ठेवून घ्यायची आणि वरतून हे मेन फॅब्रिक, म्हणजे दोन्ही मेनच आहेत तरी उलटं सुईचं अगोदर बघून घ्यायचं. आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे. टाचणी लावल्यामुळे आपल्याला काय होतं, क्विल्ट करायला पण सोपं जातं आणि हे तीनही फॅब्रिक आहे तर ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी पण टाचणी लावली तर बरं राहतं. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. तर खालच्या साईडने लाल दोरा आहे तर तुम्हाला दिसत असेल, कारण की हा मल्टी कलर असल्यामुळे इथे क्विल्टिंग केलेलं पण दिसून येत नाही. तर चला आता गोणीपेक्षा एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो आपण कट करून घेऊ.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि ही क्विल्टिंग आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. आता यानंतर हा कपडा मी जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर मी इथे बेल्टसाठी हा साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर गोणी पण कट करून घेतलेली आहे. दोन बेल्टसाठी ते दोन कापड मी कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी मी किती घेतलेली आहे ते पण सांगते. तर बघा, एकवीस इंच लांबीचा हा बेल्ट घेतलेला आहे आणि गोणीची रुंदी आहे एक इंच आणि साडीच्या कापडाची रुंदी आहे चार इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. कडेकडेने याला टिपा मारून घेतलेले आहेत. मग यानंतर मैत्रिणींनो, बेल्ट लावण्यासाठी बघा जिकडनं आपली वीस इंच रुंदी आहे ह्या साईडने आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे. तर वरतून मी इथे सहा इंच खाली एक सॉरी सात इंच खाली एक मार्क करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, बेल्ट लावताना माझी एक चूक झालेली आहे, ते मी तुम्हाला लास्टला सांगेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथे कडेपासून सहा इंच घेतलं होतं बेल्ट लावण्यासाठी मार्किंग आणि वरतून सात इंच आणि थोडासा फोल्ड करून आपल्याला हे बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेतली, बेल्ट पण स्टिच केला, पण माझी जी चूक झाली ती तुम्ही करू नका, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बेल्ट लावताना जी चूक झाली ती तुम्ही करू नका, त्यासाठी मी हे तुम्हाला सांगत आहे. तर मी इथे वरतून सात इंच अंतर सोडलं होतं आणि कडेपासून सहा इंच अंतर सोडलं होतं. आता लास्टला कळेल माझं काय चुकलं ते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने टाचणी लावून घेतली. आता हे दोनही बेल्ट मी स्टिच करून घेते आणि काय चुकलं ते लास्टला सांगते. तर मैत्रिणींनो, एकदम जवळून दाखवते कारण की हा मल्टी कलरचा कपडा असल्यामुळे दिसत नाही. कडेपासून सहा इंच, वरतून सात इंच आणि इथून आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. बघा याला टाचणी लावली आणि यावरतीच स्टिच करून घेणार आहोत इकडे पण आणि इथे पण दुसरा बेल्ट पण सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, जशी टाचणी लावली होती सेम त्याच पद्धतीने एकदम जवळून दाखवते कारण की स्टिच केलेलं पण दिसत नाही लांबून दाखवलं तर, त्यामुळे. यानंतर मैत्रिणींनो, मी इथे झीपमध्ये रनर ऑलरेडी चोवून घेतलेला आहे. तर बघा आपली ही जी रुंदी होती वीस इंच, तर त्यापेक्षा मी झीप आहे ती थोडीशी वाढवच घेतलेली आहे बघा. ठीक आहे, म्हणजे साधारणतः दीड इंच झीप मी वाढव घेतलेली आहे. ही कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि यानंतर ही जी रनरवाली साईड आहे ही अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे कडेकडेने. तर चला हे मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण या झीपवरती स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती पुन्हा आपल्याला अशी ही दापटीप देऊन घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने आपण दाबटीप पण देऊन घेतली आहे या झीपवरती. आता या साईडने ही झीप आहे ती आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायची. बेल्ट आतमध्ये लोटून द्यायचा आणि यावरतीच आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊ. तर बघा इकडच्या साईडने पण आपण या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता ही जी झीप आहे ही वाढव मी यासाठीच ठेवली होती की आपल्याला ही ओपन करून घ्यायची आहे. आणि यामध्ये बघा हे जे अशा पद्धतीने दाबटीप देताना आपल्याला सोपं जावं यासाठी मी इकडनं हे करून घेतलेलं आहे. आणि हे रनर आहे ते आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे, पूर्ण बॅक साईडला ओढून घ्यायचं आहे. ही झीप जी वाढव ठेवलेली आहे आपण ती यासाठीच, कारण की हे जे रनर आहे हे आपण पूर्णपणे इथपर्यंत बाहेर काढून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला इकडनं आहे ती अशी दाबटीप द्यायला सोपं जावं यासाठी. तुम्ही हे रनर नंतर पण ओवून घेऊ शकता किंवा मग असंच ओवून ठेवलं तरी चालेल. तुम्ही या पद्धतीने यावरती दुसऱ्या साईडने दाबटीप पण देऊन घेऊ शकता. तर चला मी लगेचच दाबटीप देऊन घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आतील साईडने पण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे जे रनर आहे हे आपल्याला पूर्ण पुढे ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे, या पद्धतीने. आणि इथे एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते. यानंतर आपल्याला ही झीप आहे ती सेंटरला ठेवून घ्यायची आणि बरोबर आपल्याला इथे एक सेंटरला कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सेंटर पॉईंट मिळणार आहे. तुम्ही हवं तर इथे मार्क पण करून तर मार्किंग पण करून घेतलेली आहे मी. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने झीप बरोबर अशी सेंटरला पकडायची आहे आणि इथे आपल्याला एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि एक मार्क पण देऊन घेतला. आणि त्यानंतर झीपचा सेंटर पॉईंट आणि हा आपण कट केलेला जो सेंटर पॉईंट आहे हे अशा पद्धतीने झीप बरोबर त्या सेंटरवरती ठेवून घ्यायची आणि स्टिच करायचं. पण त्या अगोदर मी इथे एक हँडल पण अटॅच करून घेणार आहे. तर बघा हे माझ्याकडे जुन्या बॅगचा रेडीमेड बेल्ट आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड बेल्ट नसेल तर तुम्ही अशी या कापडाचा पण बेल्ट बनवू शकता. आणि बघा चार इंचाचा इथे मी कट करून घेत आहे आणि दोन लागणार आहे, तर मी इथे बरोबर दोन चार इंचाच्या कट करून घेतला बेल्ट आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आत्ताच आपण जिथे सेंटरला कट दिले आहे तिथे हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने तुम्ही हवं तर झीपवरती पण ठेवू शकता हा बेल्ट किंवा खाली जे आपण कट दिलेला आहे त्यावरती पण ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि नंतर स्टिच करायचं. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला जिथे कट केला होता तिथे ठेवून घेतला, अगोदर टाचणी लावून घेतली आणि या पद्धतीने आपण दोनही कडेने स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते आणि एक्स्ट्राचा कपडा थोडाफार असेल तर तो पण आपण कट करून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आहे कडेकडेने आणि या झीपवरती पण मशीन मागे पुढे करत जास्तीच्या लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे. आता यानंतर आपल्याला इथे चार कॉर्नर कट करायचे आहे. तर साडेतीन बाय साडेतीन इंचाचा हा एक कॉर्नर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा साडेतीन इंच आणि इकडनं आपली जी शिलाई आहे त्याच्या पुढे आपल्याला साडेतीन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि असा आपल्याला चौकोन ड्रॉ करायचा आहे. आता इथे उघडलेलं दिसत नव्हतं त्यामुळे मी इथे मार्कर पेन घेतला आणि त्याने तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवली. इकडच्या साईडने पण शिलाईच्या पुढे साडेतीन इंच अंतर घ्यायचं, कडेपासून पण साडेतीन आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आता मार्कर पेननी पण सगळीकडेच उघडलेलं दिसत नाही, पण तरी पण मी तुम्हाला व्हॉइस देऊन सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, तर चारही कॉर्नर आपण असेच साडेतीन बाय साडेतीन इंचाचे ड्रॉ करून घेतलेले आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे. तर बघा साईडला पण आपल्या याच्यामुळे साईडचे जे बेस असतो ना तो तयार होतो, वेगळी काही पट्टी आपल्याला लावण्याची गरज पडत नाही, फक्त एकाच सिंगल पीसापासून आपण ही bag तयार करत आहोत. हे कॉर्नर आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी मशीन मागे पुढे करत पण टीप मारून घेतली आणि एक्स्ट्राचा थोडाफार कपडा असेल तो पण आपण कट करून घेऊ आणि राहिलेले जे तीन कॉर्नर आहेत ना ते पण आपल्याला सेम याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुमचं मत म्हणा किंवा कमेंटमध्ये नक्की आवर्जून सांगत जा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि प्रत्येक कमेंटला रिप्लाय मी हा करतच असते, त्यामुळे प्लीज कमेंट करत जा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या चारही कॉर्नरवरती पुन्हा डबल डबल टीप देऊन घेतलेली आहे आणि इथे पण खूप सारी मशीन मागे पुढे करत चारही कॉर्नरला लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे. आता आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर व्यवस्थित त्याचे कोणे कोपरे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की माझं बेल्टमध्ये काय चुकलं तर ते तुम्हाला आत्ता कळेल, म्हणजे बेल्ट जेव्हा राईट साईडला टर्न केली सॉरी bag तेव्हा तुम्हाला कळेल की बेल्टमध्ये आपलं काय चुकलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला बॅगचा शेप आलेला आहे आणि हा बेल्टमध्ये काय चुकलं हे तुम्हाला पण कळलं असेल. आता हे बेल्ट जास्तच खाली लागले गेलेले आहेत, तर मी तुम्हाला ही bag ओपन करून दाखवते म्हणजे उभी ठेवून. तर बघा खूप खाली बेल्ट लागलेले आहेत, तर मी वरतून सात इंच अंतर सोडलं होतं, तर तुम्ही हे नका करू, म्हणजे इतक्या खाली नका बेल्ट लावू, तुम्ही वरतून साधारण तीन किंवा चार इंच खाली सोडून पण हा बेल्ट लावू शकता. आता मला पुन्हा हे उसवून घ्यावं लागेल आणि पुन्हा हे बेल्ट लावावं लागेल, त्यामुळे सांगते मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. हवं तर तुम्ही बेल्ट बॅक स्टिच झाल्याच्या नंतर लावून घेतले तरी पण चालेल, काहीच अडचण नाही. तर आता मला बेल्ट उसवायचा खूप कंटाळा आला होता, इतक्या दाट टिपा दिलेल्या होत्या मी या बेल्टवरती, कारण की आपण म्हणतो ना बेल्ट मजबूत असावा, तर त्यासाठी मी इथे खूप अशा टिपा दिलेल्या होत्या आणि त्यामुळे मला हे बेल्ट उसवायला खूप म्हणजे खूप वेळ गेला, कारण की चार ठिकाणी आपल्याला बेल्ट उसवायचा होता. त्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्ही ना ही जी bag शिवताना ना पूर्ण bag स्टिच झाल्याच्या नंतरच बेल्ट लावा शक्यतो आणि अगोदर नका लावू, कारण की असं मग तुम्हाला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. आता माझं झालं असं तर तुमचं होऊ नये, त्यामुळं मी सांगते तुम्हाला, कारण की मी हे तुम्हाला सांगितलं पण नसतं डायरेक्टली bag राईट साईडला टर्न केल्यावरती मी बेल्ट केले असते सरळ, तुम्हाला एडिटिंगमध्ये पण नसतं कळून दिलं, पण म्हटलं नको चला जाऊ दे, आपली जी चूक झाली ती तुमची पण होऊ नको, कारण की तुम्ही माझे व्हिडिओ बघून शिवता तर तुम्हाला पण असं नको वाटायला की वर्षाताईने असं सांगितलं व्हिडिओत आणि तिचं बरोबर आलं आणि माझंच कसं काय चुकलं. तर त्यामुळे माझी चूक असेल तर ते पण मी सांगत असते आणि बरोबर असेल तर ते पण, म्हणजे जे काय असेल ते तुमच्यासमोरच असतं. तर बघा अशा पद्धतीने मी मी खूप वेळ उसवत होते. तर त्यानंतर फायनली हा बेल्ट मी उसवून घेतलेला आहे. तरी दुसरा बाकी पण म्हटलं चला तुम्हाला एकच उसवून दाखवते आणि तो कसा स्टिच करायचा ते सांगते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की जर तुमचं असं तर होऊच नाही. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला आहे म्हटल्यावर. तर बघा आता वर तुम्ही इथे साधारणतः चार इंचावरती मार्क केलं, कडेपासून तीन इंच दोन्ही साईडने, आणि इथं उघडलेलं पण दिसत नाही हा मल्टी कलर असल्यामुळे, पण तरी पण मी दाखवत आहे. आणि बघा इथे अशा पद्धतीने टाचणी लावून आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. हे तुम्ही बॅक स्टिच झाल्याच्या नंतर पूर्णपणे बेल्ट लावू शकता. आता दुसरा पण मी बेल्ट उसवून घेते आणि याच पद्धतीने स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. कडेपासून तीन इंच आणि वरतून चार इंचावरती पुन्हा हे बेल्ट उसवून मी स्टिच करून घेतलेले आहे दोनही साईडने. आणि बघा बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर फायनल लुक आपल्या या बॅगचा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि इथे पण तुम्ही एखादा बेल्ट आहे तो अटॅच करून घेऊ शकता, जो की ॲडजस्टेबल असेल अशा पद्धतीचा तुम्ही तयार करू शकता. आता
तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही ड्रेस पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सारं सामान यामध्ये बसणार आहे. माझ्या याच्यामध्ये टोटल पाच ड्रेस बसलेले आहे. तुम्ही ही ॲज अ लंच bag म्हणून वापरू शकता, shopping bag, picnic bag, multiple use करू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचे आहे. आणि शिवायला पण अगदी सोपी आहे, फक्त आपल्याला इथे एकच म्हणजे आयताकृती पीस वापरलेला आहे आपण आणि जास्त काही म्हणजे कडेची जी साईड आहे त्याला पण वेगळा कपडा वापरलेला नाही. आणि बघा किती सुंदर अशी आपली ही bag बनवून तयार झालेली आहे. आणि आवडली असेल तुम्हाला तर खरंच लाईक पण करा.
आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली हँडबॅग म्हणा पर्स बनवून तयार झाली आहे. तुम्ही shopping bag, lunch bag, as a picnic bag म्हणून पण याचा वापर करू शकता. खूप सुंदर अशी मी याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर ते पण मला तुम्ही कमेंट करून आवर्जून सांगा. आता हे शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची रुंदी आहे अकरा इंच आणि उंची आहे साडेआठ इंच आणि हा जो टॉपचा पार्ट आहे आणि हे आहे आपला साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.